हा हॅलो नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक खूपच खास आणि पारंपरिक महाराष्ट्रीयन डिश मासवडी. चवीला मस्त मसालेदार आणि जेवणात सगळ्यांना आवडणारी आहे. कमी साहित्य, सोपी पद्धत आणि घरगुती स्टाईलमध्ये आजची मासवडी कशी परफेक्ट, मऊ आणि चविष्ट बनवायची ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या खास मासवडी रेसिपीला. सर्वात प्रथम आपण मासवडीसाठी लागणारी आमटी तयार करूया. त्यासाठी सर्वात प्रथम आपण मसाला तयार करून घेऊया. मसाल्यासाठी मी इथे मोठ्या साईजमधले 3 कांदे मोठ्या साईजमध्ये चिरून घेतलेले आहेत आणि ते आता आपण तव्यावरती तेल टाकून छान फ्राय करून घेणार आहोत. तेल सोडल्यानंतर आपल्याला एकीकडे छान कांदा परतत राहायचा आहे. बघू शकता कांदा छान फ्राय झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्यानंतर इथे मी अर्धी वाटी खोबरं बारीक चिरून घेतलं होतं आणि त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. हे बारीक केलेलं खोबरंही आपल्याला तव्यावरती छान परतून घ्यायचं आहे, खमंग असं परतून घ्यायचं आहे. आपण कांदा परतला त्यावेळेस तवा छान तापला होता, त्यामुळे मी इथे गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि गरम तव्यावरतीच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, कारण इथे मी बारीक केलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता इथे आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्याचबरोबर भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि त्यामध्येच आल्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबीरच्या काड्याही घेतलेल्या आहेत. हा सर्व मसाला आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचा आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण जो मसाला बारीक करून घेतला होता तो लगेचच आपण गरम तेलावरती ॲड केलेला आहे आणि हा सर्व मसाला आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. जसा जसा मसाला परतत जातो तसा तसा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, लो करायची आहे. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घेणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही बघू शकता साईडने थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये ॲड करूया अर्धा चमचा हळद पावडर, त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर मी इथे ॲड केलेली आहे. त्यानंतर घरगुती गरम मसाला मी इथे ॲड केलेला आहे, काळा मसाला 2 चमचे ॲड केलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. आता हे सर्व ड्राय मसाले आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे.
खमंग तर्रीदार मसालेदार आमटीसाठी आपल्याला हा मसाला छान परतून घेणं खूप महत्त्वाचं आहे. इथे कमीत कमी तेलामध्ये आपण मसाला फ्राय करत आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता मसाला छान परतला गेलेला आहे आणि कलर देखील छान आलेला आहे आणि त्याचबरोबर हा मसाला साईडने तेल देखील सोडायला लागलेला आहे, म्हणजेच मसाला छान असा परतून झालेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये मी थोडे पाणी ॲड केलेले आहे आणि हा मसाला छान हलवून थोडा वेळ ह्यावरती झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून छान तेल सुटेल. आता इथे मासवडीसाठी लागणारी आमटी तयार झालेली आहे. आता ही आपल्याला छान उकळू द्यायची आहे. तोपर्यंत आपण मासवडीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मासवडीसाठी लागणारा स्टफिंगचा मसाला तयार करण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे भरपूर असा कांदा घेतलेला आहे आणि तो मोठ्या साईजमध्ये चिरून घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला एका कढईमध्ये तेल टाकून परतून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल टाकून कांदा एकसारखा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये मी खोबरं देखील भाजून घेत आहे. इथे खोबरं मी बारीक चिरून घेतलं होतं आणि त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलं आणि नंतर ते कढईमध्ये खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. आता ह्यानंतर आपण ह्यामध्ये 2 चमचे तीळ भाजून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी आपण कांदा घेतलेला आहे तेलावरती परतून, त्यानंतर लसूण घेतला आहे, आलं घेतलेलं आहे, तीळ घेतलेली आहे आणि भरपूर असं खोबरंही परतून घेतलेलं आहे. इथे आपला सर्व मसाला भाजून तयार झालेला आहे. आता आपण हा मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण कांदा बारीक करून घेणार आहोत. इथे मी 2 वेळा करून कांदा बारीक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर खोबरं देखील बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आलं लसूण देखील बारीक करून घेत आहे. आता इथे सर्व मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण थोडं तेल ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये सर्वात प्रथम खसखस आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे आणि ती देखील खसखसबरोबर परतून घ्यायची आहे. आलं लसूण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये तळलेला कांदा जो आपण बारीक करून घेतला होता तो आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचा आहे आणि त्यानंतर लगेचच भाजलेलं खोबरंही आपल्याला ह्यावरती ॲड करायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मी बारीक ठेवलेली आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट्स आता आपल्याला फक्त मिक्स करायचे आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम बारीक केलेली आहे. आता ह्यावरती आपण भाजलेली तीळ ॲड करणार आहोत. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा काळा मसाला ॲड केलेला आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर ॲड करायची आहे.
भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये ॲड केलेली आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मासवडीसाठी लागणारा स्टफिंगचा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण मासवडीसाठी लागणारी पारी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हिंग आणि हळद ॲड केलेली आहे आणि लगेचच आपण त्यामध्ये 2 कप पाणी ॲड करणार आहोत. आता ह्या पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण पीठ तयार करून घेऊया. इथे मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी ॲड करायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचे आहे आणि अशा पद्धतीने घोल तयार करून घ्यायचा आहे. आता एकीकडे पाणीही उकळलेलं आहे आणि घोल देखील तयार झालेला आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हा सर्व घोल ॲड करायचा आहे आणि एकसारखे हलवत राहायचे आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे आणि सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून गुठळी होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला बेसन टाईप तयार करून घ्यायचं आहे आणि ह्यावरती झाकण ठेवून चांगले वाफवून घ्यायचे आहे. वाफवताना मी गॅसची फ्लेम बारीक केली होती आणि खाली तवा ठेवला होता, जेणेकरून खाली करपणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला उकड तयार करून घ्यायची आहे आणि गरम गरम असतानाच थापून घ्यायचे आहे. मासवडी थापण्यासाठी इथे मी स्वच्छ असा एक रुमाल ओला करून घेतलेला आहे, तो एका ताटावरती पसरवून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला आता मासवडी थापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने गरम गरम असतानाच आपल्याला पातळ अशी लेअर थापून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला आता तयार केलेला मसाला स्प्रेड करून घ्यायचा आहे. मासवडी थापण्यासाठी मी इथे अर्धी उकड ताटावरती थापलेली आहे आणि अर्धी उकड कढईमध्ये परत झाकून ठेवलेली आहे, जेणेकरून ती गरम राहील. अशा पद्धतीने आपल्याला वरती मसाला कोट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. हळूवार असा आपल्याला रोल करत जायचा आहे. ही प्रोसेस एकदम फास्टमध्ये करायची आहे. गरम गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. रोल आपल्याला दाबून दाबून असा घट्ट तयार करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने मासवडीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला याचे आता काप तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपले मासवडी तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने मी इथे उरलेल्या सर्व मासवड्या तयार करून घेतलेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने आजची पारंपरिक डिश मासवडी तयार झालेली आहे. झणझणीत मासवडी रस्सा देखील उकळून तयार झालेला आहे. झणझणीत मसालेदार तर्रीदार आमटी आणि बाहेरून मऊ आतून मसालेदार आणि खोबऱ्याची खमंग चव असणारी अगदी गावरान स्टाईल मासवडी तयार झालेली आहे. ही maswadi rassa तुम्ही पोळी भाकरीबरोबर ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती आणि अशाच पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.